आझाद मैदानात एक सप्टेंबर रोजी शिव चैतन्य प्रतिष्ठा दहीहंडी महोत्सवाचे आयोजन. राज्यभरातून गोविंदा पथक स्पर्धेत होणार सहभागी. जालनेकरांनी मनोरंजनाच्या मेजवानीचा लाभ घेण्याचे प्रतीक दानवे यांचे आवाहन. जालन्यात एक सप्टेंबर रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त शिवचैतन्य प्रतिष्ठान जालन्याच्या वतीनं शिवचैतन्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन चंद्रशेखर आझाद मैदान जालना इथं करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष पालकमंत्री अतुल सावे व भास्कर दानवे यांच्या मार्गदर्शन राहणार आहे. जालना शहरातील मानाच्या समजणाऱ्या या दहीहंडीचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यावर्षी प्रसिद्ध सिने अभिनेत्री सई मांजरेकर या दहीहंडीचं विशेष आकर्षण असणार आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, आमदार संतोष दानवे, आमदार नारायण कुचे, भास्कर अंबेकर, बद्रीनाथ पठाडे, अशोक पांगारकर, उद्योजक घनश्याम गोयल, भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य राजेश राऊत, जिल्हाधिकारी जालना श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, मनपा आयुक्त संतोष खांडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, पोलीस निरीक्षक संदीप भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखा पंकज जाधव यांची उपस्थिती राहणार आहे. या दहीहंडी स्पर्धेत राज्यभरातील गोविंदा पथक सहभागी होणार आहेत, तर अभिनेत्री सई मांजरेकर दहीहंडी महोत्सवाचे विशेष आकर्षण राहणार आहे. शिवचैतन्य प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीबरोबरच ढोल ताशा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यात मराठवाड्यातील नामांकित ढोल ताशा पथक सहभागी होणार आहे. दहीहंडी स्पर्धेत प्रथम येणाऱ्या गोविंदा पथकाला एक लाख एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस, तर ढोल ताशा स्पर्धेत प्रथम येणाऱ्या पथकाला एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात येतील असल्याची माहिती आज दिनांक एकतीस रोजी शनिवारी नऊ वाजेच्या सुमारास आपल्या निवासस्थानावर प्रतीक दानवे यांनी दिली. जालनेकरांनी मनोरंजनाच्या या मेजवानीचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रतीक दानवे यांनी केलं आहे.
शिवचैतन्य प्रतिष्ठानद्वारे आयोजित दहीहंडी जालना शहरामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. हे आपलं तिसरं वर्ष असून यावर्षी नेहमीप्रमाणे आमच्या इथे दुपारी बारा वाजेपासून ढोल पथक स्पर्धा, दुपारी बारा ते चार ढोल पथक स्पर्धा चालणार आहेत. या ढोल पथक स्पर्धेसाठी आपल्याकडे पूर्ण मराठवाड्यातून नामांकित ढोल पथकांचा सहभाग या ठिकाणी तुम्हा सर्व जालनेकरांना पाहायला मिळणार आहे. यानंतर आपल्याकडे पुणे, नगर, ठाणे या ठिकाणाहून गोविंदा पथकसुद्धा आपल्या इकडे स्पर्धक सहभागी हो स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. तर ती स्पर्धा साधारणतः संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी चालू होईल. तर ती थेट रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे. या ठिकाणी आपल्या जालनेकरांसाठी आपण यावेळेस सिने अभिनेत्री सई मांजरेकर या ठिकाणी आपल्यासाठी आपण प्रस्तुत केलेले आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की या कार्यक्रमात, हा कार्यक्रम म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारा हा कार्यक्रमाचे तुम्ही साक्षीदार व्हा, हे असे मी आव्हान तुम्हाला करतो आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण तिथे उपस्थित राहा अशीच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो.
बक्षीस कसे कसे ठेवण्यात आलेले आहे?
या ठिकाणी बक्षीस आपण दहीहंडी स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आपलं एक लाख एकावन्न हजारचं आहे, द्वितीय पारितोषिक आपलं एकाहत्तर हजाराचं आहे आणि तृतीय पारितोषिक आपलं एकतीस हजाराचं आहे. त्याचप्रमाणे ढोल पथक स्पर्धेचं प्रथम पारितोषिक एकावन्न हजाराचं आणि द्वितीय पारितोषिक एकतीस हजार असं याप्रमाणे आहे.
काय नाव आपले?
प्रतीक भास्करराव दानवे.